केंद्राच्या प्रसाद योजनेतून आपण सांगितलं 200 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी या निमित्तानं मिळू शकते, तर आमच्या मंगळवेढ्यामध्ये केंद्राकडून त्या ठिकाणी बसवेश्वर राष्ट्रीय स्मारक निर्मिती या निमित्तानं मंगळवेढ्यामध्ये व्हायला पाहिजे साहेब. शिवाय संत चोखामेळा स्मारकासाठी सुद्धा 27 कोटी राज्य शासनाने दिलेले आहेत, त्याला सुद्धा कमी पडणार आहेत. तर या ठिकाणी 13 संत या मंगळवेढ्याच्या भूमीवर आज या ठिकाणी सर्व महाराष्ट्राला दिलेले आहेत आम्ही. तर या संतांची संत सृष्टी सुद्धा होणे खरं म्हणजे याला एक 200 कोटी जर आपल्याला जर मिळाले तर नक्कीच संत सृष्टी या निमित्तानं उभारेल. तर साहेब, या निमित्तानं एवढंच सांगतो की 3000 कोटीचा हिशोब या ठिकाणी विरोधकांनी मागितलाय. मला या निमित्तानं सांगायचं, आता येताना पत्रकार म्हणतो ते साहेब आता कर्नाटकमध्ये 100% आपलं सरकार येतंय म्हणजे येतंय असं मला पत्रकार म्हणले. मी म्हणलं असं कसं काय? नाही, तुम्ही साहेबांच्या कानावर घातलं पाहिजे. मी विचारलं कसं काय? अहो म्हणले पायगुणच त्या समोरच्याचा असा आहे. अहो म्हणले पोटनिवडणुकी त्याला उभारू नको म्हणतो ते, त्याच्या आईला तिकीट देत होते, त्यावेळेला त्यांना ऐकलं नाही, त्यावेळेला राष्ट्रवादी गेली, त्याचं सरकार गेलं. तेव्हा ती खाली ती म्हणलं मी बोलत नाही साहेब, खालची बोलते तुम्हाला. तर हे सोडलं, BRSला गेले. अहो त्या बिचाऱ्याचं 2 वेळा सरकार आलं होतं, 2 टर्म आलं होतं, त्या बिचाऱ्याचं सरकारही पाडलं आणि त्यालाही पाडलं. परत पवार साहेबांनी म्हणले ही चूक मी परत करणार नाही. परत पवार साहेबाकडे तिकीट मागायला, पण पवार साहेब म्हणले याला तिकीट द्यायचं नाही. परत काँग्रेसमध्ये, आणि आता उद्या काँग्रेसचे कर्नाटकचे मुख्यमंत्री इथे येणार आहेत म्हणून सांगितलं. त्यामुळे साहेब 23 तारखेनंतर कर्नाटकमध्ये भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी सरकार 100% येणार आहे, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि 3000 कोटीचा हिशोब या निमित्तानं मला मागितलाय, 3-4 पानं आहेत. मी आता या निमित्तानं सगळं वाचून दाखवतो की आरोग्य विभाग 165 कोटी, बर ठीक आहे. आज या ठिकाणी जवळजवळ 3000 कोटीच्या ऐवजी या ठिकाणी 3769 कोटीचा हिशोब मी आणलेला आहे. त्यांना कुठं चेक करायचं आहे बघायचं आहे तिथं बघू द्या. आणि याच्यामध्ये पंढरपूर MIDC आणि 1000 कोटीचं जे 1000 बेडचं हॉस्पिटल आहे हे यात पकडलेलं नाही. हा फक्त निधी जो या मतदारसंघामध्ये केलेला आहे त्याचा या निधी या निमित्तानं दिलेला आहे. आणि या निमित्तानं मी आज साहेबांचं मनापासून मी आभार मानतो की आज या मागण्या आमच्या मान्य करून या ठिकाणी या पूर्ण कराव्या. या मंगळवेढा, पंढरपूर मंगळवेढा जनतेला त्या ठिकाणी न्याय द्यावा. शिवाय साहेब, MIDC मध्ये एक आपलं सगळं आहे, शेवटचं एक खूप महत्वाचं आहे साहेब, मी विसरलो एकदम. MIDC मध्ये आम्हाला साहेब तुम्ही एखादा शब्द कुणाला जरी टाकला, कुठल्याही उद्योजकाला, जगातल्या म्हणतोय मी, या जगातल्या उद्योजकाला टाकला तर आमच्या MIDC मध्ये प्रोजेक्ट येतोय. तर एक 10,000 कुटुंब तुम्ही परवा औरंगाबादला दिलेला आहे साहेब, तर 10,000 कुटुंब चालवण्याचा प्रोजेक्ट आज या ठिकाणी आमच्या MIDC मध्ये द्यावा, या सगळ्या मागण्या करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी कमळाच्या चित्रापुढील बटन दाबावं आणि 23 तारखेला गुलाल उधळावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आणि या